त्रास होतो. सकाळी पण बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याला हार घालण्यासाठी मी आणि कलेक्टर साहेब आलेच होते. ते येणारच आहेत, ती आपला रुटीन आहे. पण आपण जर कुलकर्णी साहेबासोबत वेळची कोऑर्डिनेशन केली तर ज्यावेळी मुख्य म्हणले तुम्ही येतील त्याच वेळी आम्ही येऊ, सो that आपला एक पब्लिकमध्ये त्यातून एक चांगला मेसेज जातो की प्रशासन आणि नियोजन समितीचा कोऑर्डिनेशन चांगला आहे. एक पब्लिकमध्ये मेसेज त्याचा चांगला जातो. त्याच्यामध्ये काही विषय आले त्याच्या भाग झाले पाहिजे ना, त्यामध्ये येऊन काय दुसरा करणे तर ही काही खपून घेण्यासारखी गोष्ट नाही, कारण त्यामुळे शांतता भंग होऊ शकते. एक कोणीतरी आणणार, त्याच्या समोर कोणीतरी दुसरा येणार, तर म्हणजे सगळेच येऊन जाणार. तर याचा अर्थ काय होणार की जेव्हा जो जयंती आहे ते बाजूला होतील आणि सगळे आपापलाच करतील. तर ते 100% अलाउड होणार नाही आणि होऊ शकत पण नाही. शेवटी आपण सर्वांचे वेळोवेळी टप्प्याटप्प्याने त्योहार येतातच ना, मिरवणूक येतातच. तसेच बाकी जो आहे की आपल्या जो काही शासनाचे नियम असतात, वेळपासून ध्वनी प्रदूषण हे सगळे पाळलेच पाहिजे. वेळ जनरली आपली 10 वाजे असते, पण मी कलेक्टर साहेब चर्चा करतो, मोस्टली 14 एप्रिलसाठी 12 वाजेपर्यंतची वेळ असेल, पण तरी आपण 11चा प्रयत्न केला पाहिजे. स्वतः 11, 11:15, 11:30पर्यंत ते संपेल, कारण थोडा लवकर सुरू करू शकतो आपण. मला माहीत आहे ऊन आहे त्यामुळे थोडासा उशिरा होतात सुरू करण्यामध्ये, पण तरी थोडी आपण वेळ पाळलेली बरी असते. दुसरा त्याचाच भाग आहे नॉईज पोल्युशन. म्हणजे नॉईज पोल्युशन सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन आहे, वेळची पण सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन आहे. तर सुप्रीम कोर्टाच्या बाहेर मी किंवा कुलकर्णी साहेब किंवा कोणी जाऊ शकत नाही, ते सुप्रीम आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने बनवलेल्या घटनेप्रमाणे ते सुप्रीम आहे. तर त्याच्यापेक्षा जास्त तर आम्ही काही सवलत देऊ शकत नाही, पण त्याच्यामध्ये नक्कीच आपण जो काय करू शकतो 100% करू. पण डीजे एक अशी गोष्टी आहे जो माझी तर इच्छा आहे की अवॉइड झाला पाहिजे पूर्णपणे, कारण त्याची व्हॉल्यूम किती, धाक किती. आणि आता त्याचा एक नवीन प्रकार सुरू झाला आहे, ते लेझर लाईट बीट पण लावतात त्याच्यामध्ये. ते लेझर लाईट तर अजिबात अलाउड राहणार नाही. आपण क्लिअर कट सूचना द्या, कारण त्याच्यामध्ये कोल्हापूर वगैरेमध्ये लास्ट इयर माझी माहितीप्रमाणे डोळे वगैरे डॅमेज झाल्याची पण घटना झालेली आहे लोकांची गणपतीमध्ये, माझी जेवढं मला आठवण आहे. तर ती तर फार घातक आहे. डीजे पण अवॉइड केलं पाहिजे. बँजो असो, आपले भीमगीताचा कार्यक्रम असू शकतो, काही तसा पारंपरिक आहे, काही ढोल तासा, काही आपल्या लेझीम पथक आहे, तर ते जास्त सुंदर दिसतो. तर तशी आपण एक सूचना नोंद केली तर चांगला होईल.
दुसरी एक सूचना आहे की मिरवणुकीमध्ये किंवा आपल्या त्या स्टेजच्या समोर, आपल्या मुथा बिल्डिंगच्या समोर हळूहळू साहेब नाचत असताना, काही करत असताना हिरवे झेंडे घेऊन कोणीतरी येतो कधीतरी, हे दोन कुलकर्णी साहेब आपल्या तुम्हाला मीच होतो त्यावेळेस, तुम्हाला त्यावेळेस तुम्ही केलं ते तर साहेबाला आम्ही सांगितल्याबरोबर आम्ही फोन करत नाही, त्यांचे सर्व स्टॉक सर्व मंडळी आले आणि ते ताबडतोब केलं तुम्ही. आणि म्हणून तसं होऊ नये याची त्या लोकांनी आपल्यामध्ये येऊन काही करण्याच्या अगोदर थोडीशी दक्षता घ्यावी. नेमकं काय इतकी एक काळजी आहे आपल्या पूर्ण शहरामध्ये एवढं आहे. हिरवे झेंडे आणायला आमचा विरोध नाही, भगवे झेंडे आणायला विरोध नाही, बाकीचे झेंडे आणायला विरोध नाही. विरोध आमचा याला आहे की ते आणून शांतता भंग करण्याची जर कोणाची भूमिका असेल तर त्याला आपला विरोध आहे. कारण कोणाच्या झेंड्याला रिपब्लिकन पक्षाचा किंवा बाबासाहेबांचा किंवा कोणाचा निळ्या झेंड्यावाल्याचा कवडीचा विरोध नाही. विरोध फक्त भूमिकेचा याचा आहे की एखादी घटना होऊ नये, त्याचं वातावरण वेगळं होऊ नये आणि तुम्हाला आणि आपल्याला गैरसमज होऊन काही घडू नये म्हणून तसे ते त्या घटनेमध्ये जे लोक आणतात त्याला रोखावं. आणि साहेब, सर्वात महत्त्वाची बाब अशी आहे की दरवर्षाप्रमाणे यावर्षी कलेक्टर आणि SP साहेबांनी आमच्या कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित राहावं, कारण तुम्ही आमच्या जिल्ह्याचे सर्वात मुख्य मुख्य आहात. तुमच्या कामाचा वेगळा वेळ आम्ही जाणू शकतो, बाकीचंही आम्ही समजू शकतो, पण टायमाचं बंधन किंवा काही गोष्टी आपल्याला वेळेवर करता येतील. तुमचा टाइम सांगा, तुम्ही त्याच्यामध्ये इंटरफेअर करायचा नाही, आपण नाही करायचा. जवळ असलेल्या पोलिसांना बोलवायचं आणि त्या पोलिसला म्हणायचं की साहेब हे असं असं आहे, तुम्ही एखाद्याला लुटू नका, कोणाला शिवी देऊन इकडून जायला तिकडून जायचं, असं, कारण आपण सिव्हिल ड्रेसवर नाही आणि तोही सिव्हिल ड्रेसवर असतो आणि त्याला मुद्दामच काहीतरी करायचं असतंय. एखादी मोटरसायकल आणायची आहे जसे काकी नाही बोललो मी. आमच्या म्हणजे जालना शहरातल्या संपूर्ण असलेल्या पैशाच्या बाबतीमध्ये जे पैसे आम्ही खर्च करतो, तुम्हाला देतो, ते आमचेच आहेत, तुमचे आहेत, तुम्ही करता. पण एकच सूचना आहे की काही करा, 2-3 गाड्या मिरवणुकीमध्ये कुठं राहता येईल पिण्याच्या पाण्यासाठी. सर ते कसं आहे, फार उन्हाचे टाईम हे आहे आणि पाणी पाजतच असतील, हो म्हणत असतील, ते चांगलं पाणी पाजावं. म्हणजे त्याच्यामुळं नाही, तसं नाही, पाण्याची आपल्याकडं कमतरता आहे.
प्रशासन लागल्यापासून जोरात कर बसवलं त्याचं.
माझा तो तो नंतर दुरुस्ती करायचा कार्यक्रम आहे. पण ते म्हणजे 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 मित्र सुधाकरनं जी सूचना दिली एका घटनेच्या बाबतीत, त्यावेळेस SP साहेबांना मी, आम्हाला मुख्यमंत्री नको, आम्हाला मंत्री नको, आम्हाला आमदारही नको, आम्हाला SP त्यांचे सबऑर्डिनेट सारे अधिकारी पाहिजे. आमचं तेच मंत्रिमंडळ आहे, आमचं आमचं तेच सर आहे. कारण फोन कोणाला करणार आम्ही? अहो आमच्या घरावर कोणी एखादा दगड मारला तर फोन आम्ही काय करणार, मंत्र्याला करतो का? आम्ही तुम्हालाच करतो. नियरेस्ट आमचे पोलीस अधिकारी आणि पोलीसच आमचे संरक्षण आहेत. साहेब इथं बसलेले सर्व अधिकारी आहेत, मुलं हे पदाधिकारी हे तुमच्या सर्व असलेल्या आज्ञेप्रमाणे आपल्या शहरातले लोक आहेत. एखादा कमी जास्त सूचना म्हणत असेल, एखादा काय म्हणत असेल, सुधाकरण सूचना मानणे ही वस्तुस्थिती आहे. कारण तो फुले माझ्या शेजारीच राहतात. त्या पोराला मारलं, त्या पोराला कारण नसताना मारलं, ते पोरं आठवीचं पोरं, नववीचं पोरगं ते आठवीच्या वर्गातलं, आम्ही शेजारीच आहे, मी पण होतो त्याच्यामध्ये. म्हणजे ह्या घटना चोराने केल्या त्या त्या काळामध्ये त्यांच्या साऱ्या अधिकाऱ्यांनी सुंदर काम केलं. आणि तो आमचा म्हणजे तो नगरपालिकेच्या महापालिका आपल्याला पाणी देतो नाही देत, त्या महापालिकेला सूचना आहे. MSBच्या माणसाला साहेब, MSBचं कोणी आला असेल तर त्यांना.